लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत चांदूरबाजार येथील एक व्यक्ती आहे, त्यांनी प्रत्यक्ष बाबांचं दर्शन घेतलेलं आहे, ते आपल्याला अनुभव सांगणार आहे. दाजी जय गुरु.
जय गुरु, जय लहान.
जय लहानुजी बाबा. सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
सांगितलं ना, रामकृष्ण बाजीराव मोहोड.
सांगा आता एक वेळा सांगा. मूळ गाव?
हां, मुळगाव चांदूरबाजार.
मूळ गाव कोणतं? तर तुम्ही लहानुजी बाबांचे तुम्हाला जे काही अनुभव आले ते सांगा.
लहान माझा एकच अनुभव आहे.
हो.
मोझरीला मी तुकडोजी महाराजच्या आश्रमात ट्रेनिंग लावतो.
बर.
मग पैसा आदला जवळ नाही, झरणं म्हणजे नदीत पोहत पोहत इथं आलो, दर्शन घेतलं.
हो. बर.
महाराज म्हणे जाय, तुले नोकरी भेटते आणि जमिनी भेटते.
बापरे.
काय त्याप्रमाणे महाराजचे शब्द कायम राहिले.
मग नोकरी कोणती भेटली?
शिक्षक होतो मी.
म्हणजे मग त्याच्यानंतर शिक्षण झालं का तुमचं?
शिक्षण चालूच होतं इथं.
चालूच होतं मोजरीले.
हां, शनिवार रविवार सुट्टी असते का नाही, मग आलो इथं.
हो हो. पोहत पोहत कुठून आले होते?
हां,
कुठून आले होते पोहत पोहत?
या वर्धा नदीवरून.
धामंत्रीवरून.
हो, धामणवरून आम्ही 5-7 पोरं होतो.
बापरे. सगळे पोहणं होतं का सगळ्याले?
हो, सर्व काही डोंग्याने आले, काही कसे आले.
<laughs> असं का?
हां, त्यामुळे त्याप्रमाणे लहानुजी महाराज शब्द हे खरे ठरले.
तर मग ट्रेनिंग झाल्याबरोबर नोकरी लागली का मग?
हा, एका महिन्यातच लागले.
कुठं लागली?
अमरावती जिल्ह्यात
कोणत्या गावाले सगळ्यात पहिले?
सावळा गावात धामणगाव रेल्वेजवळ.
सावळ्याचे तर बाबाजी आताच आले आहे इथं जयस्वाल, त्याला ओळखत असाल तुम्ही?
नाही त्या आता नाही, आता मी लागलो 64मध्ये.
हो हो.
आता 64पासून लगे 65ले दुसरी ऑर्डर आली गावापाशी, तेव्हापासून त्या गावचा संबंध तुटला आपला.
असं संबंध नाही. हां, असं काय.
हां हां
आणि मग नोकरी लागली, मग जमिनीचं कसं घडलं सांगा ते.
हां, जमीन म्हणजे मला आमच्या आत्यानं 9 एकर जमीन दान दिली.
जमीन होते म्हणे बाबाजी. आत्यानं काय नोकरी लागल्यावर?
नोकरी, हो आत्यानं, हो नोकरी लागल्यावर दिली.
हो काय. तर तुमचं वय काय आहे आता?
आता माय 85.
बापरे. आणि आजी आहे का तुमच्याकडल्या?
नाही आ नाही, आजी वारली, मी एकटाच आहे.
आजी आहे का तुमच्याकडल्या? असं काय. किती वर्ष झाले?
वाराले 5 वर्ष.
हो, 5 वर्ष झाले का? आता चांदूर बाजारले राहणं आहे का तुमचं?
चांदूर बाजारले घर आहे माझं.
हो का? आणि मुलं बाळ काय आहे?
मुलं बाळं 4 पोरीच आहे फक्त.
हो का?
हा, मुलगा नाही आहे, मुलगा वारला होता आता.
हो हो काय?
हां, आता मी एकटा.
हो. कोणत्या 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 गावाला आहे मुली वगैरे मग?
नोकरी काय?
मुली वगैरे नोकरीवर आहे का?
हा, नाही, नोकरीवर नाही आहे. एक होते नोकरीवर नाही, पाहुणे आहे काही नोकरीवर, काही धंद्यात, काही शेतीत.
अच्छा, जावई लोक. असं असं.
हां,
हो का? तुम्ही आज कधी आले इथं दर्शनाले?
आता आलो.
कोण कोण आलं सोबत?
सोबत पोरी आहे.
पोरी आहे का?
हां, दिवसाला पोरगी दिली, मग त्या पोरीनं ॲटो केला आणि
असं. हा हा. त्याच्यासोबत पोरी मुलीसोबत आले.
हा आलो मी.
अच्छा. आज तीर्थस्थापनेचा दिवस आहे पहिला.
हो, पेपरात वाचलं ना मी, सांगितलं पोरीले, मला स्थापनेचा असे घेऊ काय तीर्थ वगैरे बसते म्हटलं, चला दर्शन घेऊ.
हो हो हो. अच्छा. हो, असं. हो हो.
मी दिवसाला आलो म्हणजे दर्शनाला येत असतो.
येतच असता बाबाजी तुम्हाला बोलवते समजा दर्शनाला.
हा, आता ते परमेश्वर आले माहिती <laughs> हां, मी आहो दत्तमार्गी.
हो हो, बाबाजीले माहीत, बरोबर आहे. बाबाजी तुम्हाला दर्शनाले आणलं बाबाजी. हो, असं काय?
मी माहूरले जास्त राहत असतो.
अच्छा, माहूरगडावर दत्त शिखरावर जात असता.
माहूरला. हा, माहूरगडा. हा, दत्त शिखरा राहतो एक एक महिना.
हो काय?
मग पूजेवर जातो आम्ही आंध्र, ते कर्नाटक, तिकडे राहतो एक एक महिना.
असं काय? हो का?
हां, म्हणजे महंताबरोबर, महंत असते सोबत.
असं. हो हो. बरं, बाबाजीचं जे रूप आहे, बाबाजीचा जो महिमा आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही बाबाजीबद्दल?
महिमा म्हणजे बाजीचा एकच महिना आहे महिमा त्याचा, का बा कोणाला इथून नाराजीनं पाठवले नाही.
महिमा. हो सर. हो, बाबाजी पाठवत नाही नाराजीना.
नाही, नाराजी ते कसे पाठवणार आहे?
हो, एवढा मोठा अधिकार आहे बाबाजीचा.
हां, त्याचं म्हणजे परमेश्वर म्हणजे देवापेक्षा श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे ते.
हा, हो, बरोबर.
देवापेक्षा संत श्रेष्ठ असते.
हो, संत श्रेष्ठ आहे, बरोबर आहे.
हां,
तर दादाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.